धुळे शहरासह जिल्ह्यातील नागरिकांना दुष्काळाचा फटका बसला असल्याचं ताजं असतानाच भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाला देखील दुष्काळाचा फटका सहन करावा लागला आहे. हिरेला टँकरने पाणीपुरवठा करण्याची वेळ आली आहे. डेडरगाव व नकाणे तलावातून हिरे रुग्णालयाला पाणीपुरवठा केला जात होता. मात्र सद्यस्थितीत दोघेही तलावात पाणी नसल्याने त्याचा फटका भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाला बसला आहे. या रुग्णालयात दररोज 400 ते 500 रुग्ण विविध उपचारांसाठी दाखल होत असतात. त्याचबरोबर MBBS, पदव्युत्तर विद्यार्थी, नर्सिंग स्टाफ, डॉक्टर्स, कर्मचारी इत्यादी सर्व मिळून 1500 जणांच्या स्टाफला पिण्यासाठी, वापरण्यासाठी, स्वच्छतेसाठी तसेच रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पाण्याची गरज लागते. मात्र 1 मे पासून मनपाच्या वतीने अत्यंत तुरळक व कमी प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत असल्याने रुग्णालयातील सर्वांनाच दुष्काळाचा फटका बसला आहे. त्यामुळे रुग्णालयाची तहान टँकरने भागत असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर जिल्हा प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून पाण्याची व्यवस्था सुरळीत करावी, अशी मागणी जनमानसातून होऊ लागली आहे.
हो, बरोबर आहे. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे हे चक्करबर्डी परिसरात आहे. शहर सदरील परिसराला डेडरगाव तलावातर्फे पाणी पुरवठा केला जातो. डेडरगाव तलाव पूर्णपणे आटलेला आहे, नकाणे तलाव देखील पूर्णपणे आटलेला आहे आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे येथे रोज विविध आजारांचे 400 रुग्ण भरती असतात. तसेच MBBSचे विद्यार्थी, पदव्युत्तर विद्यार्थी, nursing staff, technicians, doctors, servants हे सर्व मिळून सुमारे 1500 जणांचा स्टाफ आहे. तर या स्टाफला पिण्यासाठी, वापरण्यासाठी, रुग्णांच्या उपचाराकरिता, साफस्वच्छतेकरिता, पॅन्ट्रीसाठी आपल्याला पाण्याची अत्यंत गरज आहे. आणि महानगरपालिका 1 मे 2024 नंतर अत्यंत कमी दाबाने आणि अत्यंत कमी प्रमाणात आणि तुरळक दिवसात पाणी पुरवठा करत होती. त्यामुळे सर्वोपचार रुग्णालय प्रशासनाने माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांच्या मार्गदर्शनाने रोज आपण पाणी टँकर आणून रुग्णालयाची तहान भागवत आहोत. मात्र माननीय अधिष्ठाता यांनी माननीय जिल्हाधिकारी धुळे व माननीय आयुक्त मनपा धुळे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली व सर्वोपचार रुग्णालयास अतिरिक्त प्रमाणात व नियमितपणे पाणी पुरवठा करण्याची विनंती केली. त्यामुळे काल महानगरपालिकेने सर्वोपचार रुग्णालय धुळे येथील जलकुंभात 3.5 तास पाणी पुरवठा केला. त्यामुळे आज शुक्रवार रोजी आपणास पाण्याचे टँकर बोलवण्याची आवश्यकता भासली नाही. त्याबद्दल मी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय आयुक्त मनपा व माननीय अधिष्ठाता भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांचे आभार मानतो.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.